बी न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. मंगळवार आणि बुधवारनंतर आजही पावसानं बऱ्यापैकी उघडीप दिली. गेले तीन दिवस पावसाचा जोर कमी झाल्यानं पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं कमी झाली आहे. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात त्या मानानं पावसाचा जोर आहे. गगनबावडा तालुक्यातील अणदूर तलाव पूर्ण भरल्यानं कुंभी नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी आता सोळा फूट अकरा इंचांवर आली आहे, तर जिल्ह्यातील सोळा बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत.
बत्तीस फुटावर पंचगंगेची पाणी पातळी गेल्यानं Kolhapur जिल्ह्यात पुन्हा पूर येणार का अशी चर्चा सुरू झाली. पण सुदैवानं वरुण राजानं गेल्या चार दिवसात विश्रांती घेतली आणि पंचगंगेची पाणी पातळी बत्तीस वरून सोळा फुटावर आली आहे. आज दिवसभर बराच काळ ऊन आणि एखादी पावसाची सर असं वातावरण होतं. संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर ओसरला असून पुढील दोन दिवस हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. Kolhapur जिल्ह्याच्या ग्रामीण डोंगराळ भागात थोडाफार पाऊस पडतोय, तर धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर मंदावलाय. त्यामुळे आता जिल्ह्यातील केवळ सोळा बंधारे पाण्याखाली राहिलेत. राधानगरी धरणात तीन पूर्णांक अठ्ठ्याण्णव टीएमसी पाणीसाठा झाला असून सध्या तेराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी साडेसोळा फुटावर आली आहे. आज दुपारी एकच्या दरम्यान गगनबावडा तालुक्यातील अणदूर तलाव शंभर टक्के भरला. त्यामुळे कुंभी नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे.